Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
राज्यभरामधील शिवसेनेमध्ये दोन गट पडलेत. मात्र कोपरगाव इथे अनेक वर्षांपासून उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये अर्थात शिवसेना एकसंघ असताना देखील दोन गट पडलेले होते. मात्र येणाऱ्या 14 फेब्रुवारी रोजी उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या निमित्तानं ठाकरे गटामधील कोपरगावमधील शिवसैनिकांचे मनोमिलन झाले. जिल्हाप्रमुख रावसाहेब खिवरे यांच्या उपस्थितीमध्ये कोपरगाव शहरात उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी आढावा बैठक संपन्न झाली आहे. यावेळी सर्व शिवसैनिक एकत्र दिसून आले. येणाऱ्या 14 फेब्रुवारी रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा लोकसंवाद यात्रेच्या निमित्तानं अहमदनगर जिल्हा दौरा आहे. यामध्ये कोपरगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान इथे सकाळी 10 वाजता उद्धव ठाकरे जनतेला संबोधित करणार आहेत. हा दौरा यशस्वी करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील ठाकरेंच्या शिवसैनिकांनी कंबर कसली आहे. ठिकठिकाणी आढावा बैठक घेण्यात येत आहेत. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर एकमेकांपासून दुरावलेल्या शिवसैनिकांना एकत्र आणण्याचं काम वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. त्यामध्ये देखील कोपरगावमधील शिवसेनेमध्ये झावरे आणि सातभाई असे दोन गट पडले आहेत. त्या दोनही गटांना एकत्र आणण्यामध्ये जिल्हाप्रमुख रावसाहेब खिवरे यांना यश आलंय. याप्रसंगी शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख राजेंद्र झावरे, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, उपजिल्हाप्रमुख कैलास जाधव, श्रीरंग चांदगुडे तसेच तालुका प्रमुख बाळासाहेब रहाणे, शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख भरत मोरे, अस्लम शेख, कलविंदर सिंग दडियाल तसेच माजी नगरसेवक कालूआप्पा आव्हाड, मनोज कपोते, प्रवीण शिंदे, गणेश जाधव, भैया तिवारी, सिद्धार्थ शेळके, रवी कतले, इरफान शेख, माजी नगरसेविका सपना मोरे, राखी विस्पुते, युवा सेनेचे शहर प्रमुख शेखर कोलते, नितीन बोरुडे, गगन हाडा तसेच अभि आव्हाड आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर 13 व 14 तारखेला येणार आहेत. तर ते 14 तारखेला कोपरगाव इथे सकाळी 10 वाजता जनसंवाद यात्रा या ठिकाणी त्यांची जनसंवाद यात्रेचे एक छोटा कार्यक्रम होणार आहे. तर त्या कार्यक्रमासाठी आज आम्ही मिटिंग घेतली. या मिटिंगला उपस्थित असलेले सहसंपर्क प्रमुख राजाभाऊ झावरे, कैलास भाऊ, संजू भाऊ सातभाई, उपजिल्हा प्रमुख श्रीरंग आहे, तालुका प्रमुख बाळासाहेब आहे, शहर प्रमुख सनी आहे, कालू आप्पा आहे, भरत आहे,
तिवारी आजचे वादग्रस्त.
इरफान भाई आहे, वादग्रस्त भाई तिवारी आहे, असलम भाई आहे, गगन हाडा आहे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सपना वहिनी आहे, वीस राखीताई वीसपुते शहर प्रमुख आपले कलविंदर सिंग दंडियाल, रवी कतले, इकडे हो कतले, कपोते कपोते तुम्हीच, सॉरी. सातभाई कुठे? सातभाई, गणेश जाधव, सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. आणि खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांचा अनेक दिवसानंतर हा कार्यक्रम कोपरगाव शहरात होतोय आणि कोपरगाव शहराच्या शिवसैनिकाला मोठ्या प्रमाणावर आनंद या ठिकाणी झालेला आहे की अनेक दिवसानंतर उद्धव साहेब या ठिकाणी येतात. अगदी एका जीवानी तन मन धनानी सगळ्या बाकीच्या गोष्टी भेदभाव विसरून एकत्र आले आणि साहेबाचा कार्यक्रम 100% या ठिकाणी यशस्वी करतील अशी मला खात्री वाटते. मी कोपरगाव तालुक्याच्या तमाम जनतेला सुद्धा या ठिकाणी निमंत्रित करतो, आव्हान करतो की अनेक आता शेतकऱ्याचे मोठे प्रश्न आहे, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचे प्रश्न आहे, गोरगरीब कष्टकऱ्यांचे प्रश्न आहे, या प्रश्नावर उद्धव साहेब या ठिकाणी बोलणार आहे, तर त्या लोकांनी सुद्धा तमाम जनतेने या ठिकाणी यावं व उद्धव साहेबाचं मार्गदर्शन ऐकावं असं मी कोपरगाव तालुक्याच्या विधानसभेच्या लोकांना सुद्धा मनापासून विनंती करतो. आणि खास करून आज या कोपरगावमध्ये आलो, अत्यंत आनंद वाटला. असेच आम्ही सगळेजण एकत्र राहू आणि एक दिलानी एका जीवानी इथून पुढे एकत्र लढू, एवढंच आश्वासन मी सर्वांच्या वतीने तुम्हाला देतो. कार्यक्रम यशस्वी करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, कोपरगाव.